आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. स्वागत आहे तुमचं ksk dadus चॅनलला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या 5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आहे, त्यानिमित्त मी आलोय तुम्हाला दाखवायला विसर्जन कशा कशा प्रकारे आहेत आणि कुठे कुठे आहेत आमच्या दिवागावात ऐरोलीमध्ये. ऐरोली दुसरं झालं, दिवागावामध्येच दाखवणार आहे विसर्जन कुठे कुठे आहे. कारण की आता परिस्थिती म्हणजे एवढी मोठी झाली की पहिला बहुतेक म्हणजे गावातलेच असायचे विसर्जन, तर ते खाडीवर व्हायचे, पण आता गाव तो पूर्ण आता शहरात झालाय. ते शहरातले पण एवढे सारे गणपती आहेत की त्यांचे विसर्जनाला एवढं त्रास नाही होत, मूर्तीच एवढे झाले की कुठे कुठे विसर्जन आहेत ना, ते महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिकेने दाखवले, ते सर्व तुम्हाला आज दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर पहिल्या सुरुवातीला ना आता आमच्या केनी परिवारचा म्हणजे तुम्हाला दाखवलं होतं 5 दिवसाचा दुसरा गणपती आहे, त्यांच्या घरी मुलगी झाले, त्यांचा आज 5 दिवसाचा गणपती विसर्जन आहे. आता ते येतात इथं खाडीवर जायला, त्यांच्यासोबतच इथं जाणार आहे खाडीवर, तुम्हाला पण दाखवेन. आणि ताई इथं काय काय तयारी केली ना लय भारी, मी तिथं थोडंसं बघितलं, त्यांचे येतं ना ते, आता ते इथून येतीलच आमचा परिवार. त्या मामीनं सोबत आज सतीश पाटीलला घेतला आमच्या गावातला, याने बी गणपतीच्या विसर्जनाची सुरुवात केली आमच्या तलावापासून, तर ते तलाव बी तुम्हाला दाखवत आहे. चला.
या बा आमचे जेटीवर पहिल्या सगळ्या गावांची सुरुवात आहे ना. हा? प्रत्येक आपल्या आमच्या गावांचं सगळे गणपती आहे जेटीवर गावाचं. आता ते काही काही नेतात ना, तुम्हाला पुरं दाखवत आहे. हे ब्लर करा. जेटीवर ना विसर्जन.
जेटी जेटी गणपती विसर्जन. धन्यवाद सर्व भाविक भक्तांचे हार्दिक अभिनंदन.
दिवस सगळी व्यवस्था करतो ना. आणि याच्यावर गणपती असतात आरतीसाठी. उचलते का?
काय पाय यावं चालता नाही, चपला नाही घातली बघ.
हे काय पावडर टेकले बुरशीला. पाणी नसेल ना? ना पाणी नसेल, पाणी ते आता होरीन होऱ्या ठेवतील. होऱ्या होरीन नाही, गणपती यांच्या मूर्त्या ते आता होरीन ठेवतील. जेव्हा पाणी भरल तेव्हा नेतील नाही.
पाणी आहे ना?
हा
आहे का पाणी?
दिसतंय बा मस्त आहे अजून. हे अजून आम्हाला गणेश नाईक जेटी बांधून देणार पूर्ण.
लवकर यायला पाहिजे होतं उद्या.
हे बा. खाली जरा बंद केलंय हं?
सोडत नाही ते.
बोलत नाही. हे बा. अरे मंदार. हे बा. आता ना आले आमचे दिवागावच्या तलाव. आता आवाज येते का तुम्हाला माहिती नाही. दिवागावच्या आमच्या तलाव आलो.
आपल्या लहान मुलांची काळजी घेऊन जायचं आहे.
हा उचला. गणपती बाप्पा मोरया.
बाबा ये.
पुढच्या वर्षी गणपती गेले, चैन पडेना.
बरोबर हा. ये. या खाली.
हातात घेऊन जावा.
ऐसा काय उलटा चाल बघ कवरा चला बाबू. हे तलाव आहे आमच्या दिवा गावचा.
मंगल मूर्ती गणपती चालले गावाला, चैन पडेना पुढच्या वर्षी बाबा, पुढच्या वर्षी.
लवकर या, लवकर या.
तलावाच्या इथं बघितलं ना, एवढी गर्दी आहे. आज 10व्या दिवसात आवडी गर्दी असते ना, जास्त गर्दी असते. आता आलो आम्ही पहिल्या पहिल्या कृत्रिम त्याचे नाव आहे कृत्रिम तलाव, असंच बनवू कृत्रिम विसर्जन तलाव नवी मुंबई महानगरपालिकेने बनवलेलं आहे. पहिलं आहे अजून आमच्या हवेलीमधलं. बाबा याचा ऍड्रेस बा. तीन पाला बुरी का एक दिवस बुरी त्या आणि अशी कालातून ते ना.
जाम खोल आहे.
अरे तुझ्या आवड दिसतोय खाली कोणलं काय
कापू का?
मोरया. खाली पूर्ण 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 हे करा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आता ना आलो सेक्टर 6ला. इथं पण एक कृत्रिम, अरे त्यांचं नाव आहे कृत्रिम विसर्जन तलाव. आता हे काय नाही, तुम्हाला बघायला भेटेल कसं विसर्जन होतंय, दाखवतो तुम्हाला तलाव. ते शेडात ना त्यांच्या नंतर शेवटी सांगते ते का तो शेड करण्यासाठी आहे.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
हो ना, हे सेक्टर 7 आहे ना, सेक्टर 7. हे पण सेक्टर 6 आहे.
इथं ना आता करण मित्र मंडळ प्रस्तुत श्री स्वामी समर्थ मंडळ आयोजित सार्वजनिक गणेश उत्सव आहे. तर त्याच्या बाजूलाच आपला तलाव आहे, कृत्रिम तलाव आहे. तर इथं पण गणेश उत्सव आहे, ते बघायला पाहिजे का. मस्त मूर्ती आहे, मस्त मूर्ती आहे.
राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की.
ताई ताई.
हर हर.
आता जे आता पाहिले ना की काय कृत्रिम तलाव ना, 3-4 वेळा नाव घेतलं तरी येईल ना तोंडात. हे सेक्टर 7चा आहे, हे मागं त्यांचा सार्वजनिक गणेशोत्सव आहे तोंडाला. ते गाव काय आहे, काय तलाव आहे. आता आपल्याला दाखवेल विसर्जन परत.
विसर्जन करताना असं डुबव ना 2 किलो.
हा.
जागरूक करा.
बस बस.
आणि अशा नराधमांना, अशा
आता ना आलो सेक्टर 16ला, ऐरोली श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालय आहे. मी पण या शालन शालन कॉलेजला होतो मी पण या आता. आहे बघा असं हात. टवण, टवण, टवण.
कोणच आहे?
सोर सोर बुरवी सोर सांगतो तो. अरे पाणी बुरव. सोर. आता ना सेक्टर 15ला आलो. बघा.
पाठ मारता नाही आहे.
गणपती बाप्पा मंगल गे, लवकर लवकर जा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उचल दिला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता ना आलो आम्ही DAV sector 10 ला आलोय. इकडं पण एक कृत्रिम तलाव आहे. आता आरती एक सार्वजनिक मंडळ आहे, त्यांचा आवाज इथे आरती चालू आहे. आता तुम्हाला दाखवतो या. या. हा जाम जाम ठिकठिकाणी फिरून ना खबर होत आहे. काय होत? कृत्रिम विसर्जन तलाव हे मुंबई महानगरपालिकेने चांगली मस्त व्यवस्था केलेली आहे लोकांसाठी. लोकांनी जास्त लांब नको जावायला. प्रॉब्लेम बी काय प्रॉब्लेम नाही जाण जायला काय आवरे जाणार ना हा येत आहे आवरे आहेत गणपतीच्या मूर्त्या तल्यान हे सगळं भरून जात आहे. ते चांगलं केलंय. आता मी आलो घरा, जेवायला बसतोय.